जबरदस्त असा नजारा कार्ले गडावरून. मस्त वाटतं ना? <laughs> पावसाळ्यात किती भारी वाटत असेल हे. पण हे जे कोरीव काम केलेलं आहे ना, हे बघा पिलरला, एक नंबर वाटतोय, बघण्यासारखं आहे एकदम. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सकाळी लगभग 5 वाजलेत आणि आम्ही निघालेलो आहे आई एकवीरा माऊलीच्या दर्शनाला. पूर्ण फॅमिली आहे, माझा मित्र आहे दिलीप, त्याची पण पूर्ण फॅमिली आहे. आम्ही एकत्रच मिळून असे चाललेलो आहे, प्लॅनिंग केलेलं आहे मस्त फिरून येऊ आणि कार्ले डोंगरावरती आई एकवीरा माऊलीचं दर्शन घ्यायला चाललेलो आहे. तुम्हाला पण ह्या व्हिडिओमध्ये आई एकवीरा माऊलीचं दर्शन होईल. चिकू आहे सोबत, अजून पिऊ पण आहे. तयार झालो की आपण जाऊया कल्याणवरून.
ती अजून भाकऱ्या बनवते.
तिकडे काहीतरी खायला पाहिजे तर भाकरी बनवते. आणि कल्याणवरून जाणार आहोत. इथून डोंबिवलीवरून कल्याणला जाऊ आणि तिथून बघूया इंद्रायणी एक्सप्रेस आहे, त्या गाडीने जाऊ. 1 ते 1.5 तास लागेल. चला जाऊया, कल्याणला जाऊया आणि 6:30ची काहीतरी गाडी आहे. चला जाऊया.
चलो.
बघा इकडे पिऊ पण तयार झाले. चला निघूया, थोडं लेट झालं आहे, लवकर 6:30पर्यंत तरी आम्हाला पोहोचायचं आहे कल्याण स्टेशनला. चला चला, आम्ही डोंबिवली स्टेशनवरून ट्रेन पकडलेली आहे. चिकू हाय, चिकू आणि ओवी विंडो सीटला बसलेले आहेत दोघं पण. आणि इकडे दीपू आहे, दीपू नाही काय, हा प्रितेश आहे, प्रितेश आहे इकडे, दिलीप आहे आणि इकडे सर्व मंडळी. आज आपण एवढे सगळेजण चाललेलं आहे. महिला मंडळ लाईनीत बसलेली आहेत तर तिकडे. <laughs> चला आपण एवढे सगळेजण आता जाणार आहोत लोणावळ्याला. आता कल्याणला पोचायचंय, थोडा लेट झालाय, जाऊया. गाडी अजून आले नाही, दादर क्रॉस केलंय. काय कुठे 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 हा कुठे कुठे? बरोबर 6:20 होऊन गेलेत आणि कल्याणला आम्ही 6 नंबरवरती आलोय. 6 नंबरवरती गाडी लागणार आहे. हे तर इंदोर लागले, ह्याच्यानंतर येणारी गाडी ही आपली इंद्रायणी एक्सप्रेस असणार आहे. इंद्रायणी एक्सप्रेस आहे ना, सकाळी 5:40ला आपला CSTवरून सुटते. इथे 7:33चा टायमिंग आहे कल्याणचा. बघूया, 5-7 मिनटं लेट आहे. आम्ही येऊन सगळेजण पोहोचलोय कल्याण स्टेशनला. बघा चला जाऊया. गर्दी नसली पाहिजे फक्त, बाकी काय ना. आणि ह्या गाडीला आहे ना पुढचे 5 डबे जनरल आहेत. मागच्या साईडला जनरल डबे एक पण नाही आहे, पुढे सगळे जनरल आहेत. तर बघूया आता ही गाडी गेल्यानंतर ही लागेल ते आमचे इंद्रायणी एक्सप्रेस लागेल या साईडला.
Mumbai Pune Indrayani superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर येत आहे. 2210 down Mumbai RBSTC office.
प्लॅटफॉर्म क्रमांक 4 प्लॅटफॉर्म क्रमांक 7.
चला, आम्हाला इंद्रायणी एक्सप्रेसने जायचं होतं पण चढायला भेटलंच नाही. आणि आता आम्ही चाललो LTT Visakhapatnam, म्हणजे 7:30ला इथे कल्याणला येते, 6:55ला LTTवरून सुटते. तर चला जाऊया, बघूया हिला तरी चढायला भेटलं पाहिजे. शेवटचे 4 डबे ते जनरल आहेत. भारी सीन झाला, चढायलाच भेटलं नाही.
18520 down Lokmanya Tilak Terminus Visakhapatnam Express is arriving shortly on platform number 6.
7:35 झालेत, गाडी येते बरोबर ऑन टाइम आहे. हां थांब थांब, आलो मी, थांब. चला, कल्याणवर गाडी सुटले बरोबर 7:45ला आणि 9पर्यंत काहीतरी 9:15पर्यंत टायमिंग आहे. कल्याणवरून सुटले आणि गाडीत चढायला भेटले व्यवस्थित, बसायला सगळ्यांना भेटलं. बाकी मी इथे डोरला उभा आहे. चला, आम्ही तिघं जण उभे आहे, बाकी बसायला जागा मिळाली. इकडे चिकू पण बसला आहे. इथे अल्टरनेट ड्युटी चालू आहे. हा रे ए पिऊ, अल्टरनेट ड्युटी चालू आहे, अल्टरनेट ड्युटी चालू आहे. अर्धे अर्धे ते 1.5 तासाचा प्रवास आहे ना. याला नाही भेटलं बसायला, दिलीपने जागा पकडली खाली. चला, पण या गाडीत एवढी गर्दी नाही ना. हा.
खूप होती, ते आम्हाला चढाच नाही भेटला.
चला, मस्त प्रवास होईल, 1.5 तासाचा प्रवास आहे. गावालाच चाललाय. ए ए दिलीप, कुठे गावाला चाललाय?
आणि इम्पॉर्टंट, कल्याणला ट्रेन पकडायला कधी येऊ नका.
<laughs> प्लॅटफॉर्म फिरावे लागतात, 4 नंबर 6 नंबर असं उभं राहून. चला, ह्या ट्रेनचा पहिला हॉल्ट आपल्याला लोणावळाच आहे. डायरेक्ट लोणावळ्याला उतरायचं आहे, बाकी कुठेच थांबत नाही, डायरेक्ट लोणावळ्याला. चला, फायनली लोणावळा स्टेशनला उतरलेलं आहे. बरोबर 9:30ला 5 मिनिटं आहेत. किती वाजले? 9:30ला 5 मिनिटं आहेत. ओके, चला चला फटाफट.
बघा बाहेरचा लुक लोणावळा. कोणता? हो, I love Lonavala. चला इकडे आले जरा फोटोशूट करूया, फोटो काढूया जरा आल्यासारखा.
ये नंतर टाइम भरपूर आपल्याला.
हे बघा लोणावळा स्टेशनच्या इथं बाहेरून जाईल, इथं शेअरिंग जाते, गडाच्या पायथ्यापर्यंत जाते. 300 रुपये पर ऑटो, म्हणजे एक रिक्षा केली 4 जण बसतात, 300 रुपये घेतात इथून. चला जाऊया. चला कार्ले डोंगराच्या पायथ्याशी आलेला आहे. हे बघा हा डोंगरवरती चढत जायचं आपल्याला इथून. चला 300 रुपये घेतले, इथपर्यंत सोडलं डोंगराच्या पायथ्यापर्यंत. ही सगळी दुकान आहे तिथून. चला इथे पायथा मंदिर, आई एकवीरा माऊलीचं पायथा मंदिर इथे आहे. सो इथे पहिलं दर्शन घेऊया, नंतर जाऊ आपण पुढे. सर्व मंडळी हाय, चला दर्शन करून घेऊ पहिल्यांदा. चला दर्शनाला लाईन आहे. मस्त एक नंबर झालं काम. चला इथे टोप्या वगैरे घेतल्यात. वाव, मस्त वाटतंय आता.
हाय,
हा <laughs> आता ह्याच जोशमध्ये पायऱ्या चढायच्या वरती.
चला इकडे आला आम्ही.
<laughs> चला पायथा मंदिर दर्शन झालं आणि आता वरती जाऊया. इथून पायऱ्या चढायला सुरुवात. चला मस्त वाजले बघा किती, 10 वाजले. 10 वाजता सुरुवात केलेली आहे वरती पायऱ्या चढायला. चला जाऊया, थोडं ऊन पण थोडं लागतंय कडाक्याचं. जाऊया वरती. हा
अरे हो तर काहीच नाही
होते होते, अशी फोल्ड कर. हे बघा इथून असं ह्या पायऱ्या आहेत इकडून वरती जायला, अशा वरती डोंगराकडे वरती आई एकवीरा माऊलीच्या मंदिराकडे जाण्यासाठी. आम्ही इथे थोडासा हॉल्ट घेतला आहे. 10 वाजून गेलेत ना, तर जरा ना नाश्ता पाणी करणार इथे, नंतर मग वरती जाणार. हे बघा मस्त लोकेशन भारी आहे. हां चला सगळेजण नाश्ता करायला बसलेत सकाळी.
ठीक आहे का?
10:30 वाजलेत. सगळ्यांनी काय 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 आणलं घरातून बनवून. हे काय ठेचा आहे ना रे?
ठेसा, पराठा.
ठेचा, ओके. आणि चटणी कोणती आहे तुझ्याकडे?
आंब्याची.
आंब्याची चटणी आणला नाही बनवून. चला सगळेजण नाश्ता करायला बसलेले इकडे.
इथं मजा असते.
हा भारी ना. आणि इथे येऊन खाण्याची वेगळीच मजा आहे. <laughs>
कुठे सगळा
मस्त, या तुम्ही पण नाश्ता करायला, नंतर आम्ही वरती जाणार आई एकवीरा माऊलीचं दर्शन घ्यायला.
काय ते माझं काय ते?
ओवी आणि चिकू पहिल्यांदाच आलेत एकवीराला. <laughs>
आम्ही पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदा झालं ना, चिकू पण पहिल्यांदा झाला. तर जाऊया वरती. वरतीपर्यंत चढत गेले पाहिजे बस. टोपी वगैरे घातला नाही. तिथे आता आई एकवीरा पाच पायरी पादुका मंदिर इथे आलेलं आहे. हे बघा, गर्दी आहे वरती जायला. कुठे पोचला? टॉप वरती. इथून व्ह्यू बघा काय भारी वाटतोय, एकदम सुंदर नजारा. कुठे? ओके, असं वरती जायचंय पायऱ्या चढत. आम्ही फटाफट पुढे आलो आणि पहिला हॉल्ट घेतलेला आहे. हे बघा, इकडे सगळे दुकान आहेत. मस्त आहे ना. पोटभर नाश्ता केलेला आणि हे कसं माहिती आहे, भाकरी वगैरे इकडे आणली ना खायला, जरा बरं वाटतं इकडे निसर्गाच्या सानिध्यात. थोडं सकाळचं न्याहारी झाली. आता वरती डोंगर चढायला सुरुवात. अर्धा झालेला आहे वरती, अजून किती टाइम लागतोय काय माहिती वरती. काय जबरदस्त नजारा वाटतोय मागचा, एक नंबर. चला थोडं राहिलंय अजून वरती. चला इथे ओट्या वगैरे घेतलेला आम्ही. आता हे लास्ट आहे इथे, इथे लास्ट आपल्याला ओट्या वगैरे घेऊन वरती जायचं. वरती दुकान वगैरे नाही आहे असे हे बोलतायत, तर बघूया आता वरती. आम्ही ते चप्पल वगैरे इथेच काढलेले आहेत. हे बघा, चला मंदिराच्या इथे आलेलं आहे वरती, समोर आहे मंदिर तिकडे. हां बघायला किती टाइम जातोय लाईनीमध्ये. ऊन आहे थोडं, थोडं लवकर आलेलं असतं ना तर आपलं दर्शन लवकर झालं असतं.
ओटी घ्या पण दिले.
एकदम मंदिराच्या जवळ आलेलं आहे. हे बघा, तशी लाईन आहे पण कशी फटाफट चालत आहेत माणसं पुढे. हे बघा इथे स्क्रीनवरती पण दिसतंय आपलं दर्शन घेतात आतमध्ये. चला आता आतमधल्या लाईनीमध्ये आलेलं आहे. इकडे जरा पंखे वगैरे आहेत, बाहेर जरा ऊन वगैरे लागत होतं. म्हणजे पहिल्याच लाईनीमध्ये आहे, अजून या सगळ्या फिरून फिरून लाईनी आहेत पुढे. बघूया, आलेलं आहे जवळ, आता होईल लवकर दर्शन. पण थोडं थंड वाटायला लागलं इकडे जरा.
एकविरा माता की जय, एकविरा माता की जय, आई माऊलीचा.
चला फायनली पोहोचलोय वरती. मंदिरात फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. जय उदो उदो.
बरोबर आमचं दर्शन होईपर्यंत आहे ना 12:30 वाजत आले. थोडी गर्दी अजून आहे, लाईन आहे अजून. आमचं चांगलं दर्शन झालं इथे आणि जरा इथे निवांत असं बसलोय तर थंडगार वाटते या साईडला. हा इथला परिसर आहे ना खूप छान आहे. इथे बसून थोडा टाईम घालवायचा, इथून मग नंतर बाहेर जाण्यासाठी आहे खालती. चला मस्त आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही थोडे बाहेरच्या साईडला इथून व्ह्यू बघा काय भारी वाटतो. या साईडला आलेलं आहे, खूप छान वाटतं इथून, जबरदस्त असा नजारा कार्ले गडावरून. मस्त वाटतं ना. <laughs> पावसाळ्यात किती भारी वाटत असेल हे. मेन पावसाळ्यात यायला पाहिजे. हा ना रे प्रीतू, ऐक ना, इकडे पावसाळ्यात यायला पाहिजे ना, लय भारी आहे बघण्यासारखा निसर्गरम्य वातावरण आहे बघा इकडचं. असलं जबरदस्त वाटेल, असं मळे आहे तिकडून आणि ते डायरेक्ट असे डोंगर आहे, या साईडला पूर्ण असे डोंगर आहेत. इकडे बघा बरेचसे असे येऊन इकडे फोटो वगैरे काढतात. इकडे मस्त स्क्रीन लागले आणि एकविरा माऊलीचं जे दर्शन घेतात ते त्या पूर्ण ह्या स्क्रीनवरती दिसतंय आपल्या, इथून पण दर्शन होतंय. आणि इकडे बघा हे मंदिर आहे आणि इकडे आहे ह्या लेण्या. हे बघा पूर्ण दगडामध्ये कोरीव काम. हे बघा वरती पण जातात तिकडे. इथे काहीतरी 25 रुपये काहीतरी एंट्री आहे तिथे, इथून वरती जायला आहे. लेण्या वगैरे फिरू शकतात तिकडे. आणि इकडे बघा दुपारची वेळ इकडे. हे बघा इथून एंट्री आहे वरती जायला, कार्ला लेणी प्रवेश. तर इथून जाऊया. इथे एंट्री वगैरे आहे, काहीतरी 25 रुपये आहे आतमध्ये जाण्यासाठी. चला 25 रुपये आतमध्ये लेण्या. चला जाऊया आतमध्ये. भारी ना, एकदम गारगार पूर्ण दगडामध्ये कोरीव काम आहे. हे बघा इकडपर्यंत पूर्ण. आणि इथून आतमध्ये जाण्यासाठी आतमध्ये हा दरवाजा आहे. चला आतमध्ये जाऊया. वाव भारी, पूर्ण दगडामध्ये कोरीव काम, एक नंबर, जबरदस्त वाटतं इथे. मस्त वाटतं ना. <laughs> हा एकदम गारवा आहे आतमध्ये, पूर्ण दगडामध्ये हे सगळं कोरीव काम आहे, सुंदर. मी इकडे पहिल्यांदाच आलो असेल या लेण्यामध्ये आतमध्ये. त्या साईडला गेलोय आपण, तिकडे पण जाऊया, तिकडे पण आपण जाऊ शकतो ह्याच तिकीटवरती. चला बरेचसे लोक इथून बसतात खालती, जरा आराम, थंडगार, खूप छान वाटतं इकडे. पण हे जे कोरीव काम केलेलं आहे ना, हे बघा पिलरला एक नंबर वाटतोय, बघण्यासारखं आहे एकदम. हा मोठा दरवाजा आहे बाहेर जाण्यासाठी, आतमध्ये येण्यासाठी. इथे बघा सगळी माहिती दिलेली आहे या लेण्याबद्दल. प्रवेशद्वार.
अच्छा, हे दुसरे दरवाजे आहेत. इथे एक आहे, त्या साईडला एक आहे. हत्ती बघा कसले जबरदस्त असं कोरीव काम केलेलं आहे बघा, छान. त्या साईडला पण 3 हत्ती आहेत आणि ह्या साईडला पण 3 हत्ती आहेत. 25 रुपये तिकीट आहे. तिकीट सांभाळून ठेवायचं आपल्या इथे. तेच दुसऱ्या इथे पण आपल्याला हेच यूज होणार. हे बघा या साईडला इथे वरती ह्या लेण्यांमध्ये जाण्यासाठी. चला इथून एंट्री आहे वरती. हा <laughs> स्पेशल रूम आहे तिकडे. अच्छा, ह्या साईडला एक खण टाईप आहे, या साईडला इकडे एक आहे. सेपरेट आहे ना, पार्टिशन आहे ना इथे. मस्त. आणि इथला बाहेरचा जो नजारा आहे ना, एक नंबर वाटतो. 1 2 3 4 5 6 7 8, सो 8 आहेत पूर्ण रूम. सगळ्याला सेपरेट सेपरेट आहे ना रे?
बसायला पण आहे, बसायला काय ते झोपायला काय बोलतात ते धक्का.
अच्छा, कट्टा बनवलेला आहे वरती. खूप छान, मस्त. प्रत्येक रूममध्ये मस्त थंडगार वाटते वरती. पूर्ण दगड आहे, दगडामध्ये सगळं कोरीव काम केलेलं आहे. हे बघा, आपण इथे गेलो होतो वरती, इथून असे चढून वरती गेलो होतो. हे बघा या साईडला इथून याची एंट्री आहे इथे वरती जाण्यासाठी, आणि त्या साईडला पुढे तिकडून एंट्री आहे. तिकीट वगैरे तिथे मिळते, 25 रुपये तिकीट आहे. चला दर्शन तर झालं, अजून लाईन आहे. दुपारचे तरी 1:30 वाजला आहे, सॉरी 1:30 वाजत आलेला आहे, 10 मिनटं बाकी आहेत अजून. चला जाऊया, आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा कंदी पेढे, सगळीकडे चव थोडी वेगवेगळी वाटते. हे सगळे माव्याचे आहेत का? हे माव्याचे आहेत सगळे. पॅकिंग केलेली आहेत. कसे आहेत हे पॅकेट? 100-100 रुपये पॅकेट आहेत. सेम आहे.
काय करू?
<laughs> चला इथे प्रसादी फायनली घेतलेली. सगळीकडे जाल ना तिथे तुम्हाला टेस्ट करायला वेगवेगळे पेढे भेटतात, पण इथे कंदी पेढे थोडे चांगले वाटतात. आता जायला खालती ना थोडी सावली आहे, तर जरा बरं वाटतंय जरा. दुपारची बघा आता 2 वाजत आलेले आहेत.
दर्शन वगैरे करून आलो वरतून, दुपारची वेळ झाले. हे बघा, खालती जायचं या साईडला आणि इथे जरा बसलेलं आहे. आता अजून एकदा उरलेली भाकरी अजून खाऊ आहे की नाही. आणि मस्त गोळा वगैरे घेतलेला आहे. सगळेजण बसलेलो आहे इकडे आणि दर्शन वगैरे खूप छान झालं. मेन म्हणजे आहे ना, इकडे डोंगरावरती चढताना आहे ना, इकडे वरती पायऱ्या वगैरे चढताना प्लेन आहेत, जास्त चढ वगैरे नाही, त्यामुळे काय एवढं दम वगैरे लागत नाही, एवढं काय वाटलं नाही वरती चढलो तर. आणि दर्शन खूप छान झालं. थोडी गर्दी होती, 1-1.5 तास गेला ना आपल्याला, 1.5 तास गेला दर्शनासाठी. दर्शन खूप छान झालं. आणि तुम्हाला पण हा व्हिडिओ कसा वाटला, हा मी व्हिडिओ इथेच एंड करतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला
चला आता कुठं
आता भाकरी खायची, उरलेली भाकरी खायची आणि घरी जायचं. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. हे टाटा करा रे.
टाइम आहे, टाइम आहे, टाइम आहे,
टाइम आहे अजून भाकरी खायची. चला बाय बाय.